आपल्यासोबत चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखर गोविंदरावजी निकम आहेत.
चिपळूण संगमेश्वर या मतदारसंघामध्ये डोंगराचाच बऱ्यापैकी भाग असल्यामुळे इथं पर्यटनाची चालना देण्याच्या उद्देशाने मी आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून मार्लेश्वरसारख्या ठिकाणी जवळजवळ नऊ ते दहा कोटी रुपयाचा निधी आताच्या टप्प्यात आणलेला आहे. पंचवीस कोटीचा एक चांगल्या पद्धतीने जिथं वेगवेगळी उद्यानं असतील, स्कायवॉकसारखा प प्रकल्प तिथं आपल्याला आणायचा आहे आणि ह्या सगळ्याचा विचार करून एक वेगळं पर्यटन क्षेत्र बनवण्यासाठी पंचवीस कोटीचा आराखडा बनवण्याचं काम देखील आपल्याला आपलं चालू आहे. त्याचबरोबर टिकलेश्वर मंदिरासाठी देखील आपण पैसे आणले. सगळ्यांना माहिती आहे की निगुडवाडीच्या पायथ्याला निगुडवाडी गाव आहे, त्याच्यावरती महिमाजी गड म्हणून गड आहे. ह्या गडाचं सुशोभीकरण आणि त्याची डेव्हलपमेंट करण्यासाठी सुमारे चार कोटीचा निधी अजितदादांकडून मंजूर त्या आत्ताच्या ह्याच्यात केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसबामध्ये पाच कोटीचा निधी जो आपण मंजूर केला होता त्याला स्थगिती होती, ती स्थगिती उठून आज ते काम चालू होणार आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंतसाहेब यांच्या माध्यमातून आम्ही कसब्याला एक जो पर्यटन महोत्सव आज ह्या वर्षी केला, त्या महोत्सवाला आले असताना त्यांनी कर्णेश्वर मंदिरासाठी प्र मोठ्या प्रमाणातला निधी देण्याचं मान्य केलेलं. चिपळूणमध्ये गोवळकोट असेल, पा त्याचबरोबर गरम पाण्याची कुंड असतील, गोवळकोट किल्ला आहे, परशुराम आहे, त्याच्यानंतर अजून वेगवेगळे जे भाग आहेत इथले पण डेव्हलप करून आपल्याला पर्यटन वाढीचं काम करावं लागेल. हे एवढ्यासाठीच की इथला स्थानिक रोजगारा लोकांना रोजगार निर्मितीचं काम पर्यटनाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. ह्याचबरोबरीने तुम्ही बघितलं की ज्यावेळी पूर आला त्यावेळी अनेक पूल आपल्याकडचे नादुरुस्त झाले होते. आज आपल्या माझ्या मतदारसंघामध्ये कुठच्याही रस्त्यावर गेलेले जुने पूल, सर्वच्या सर्व पूल बऱ्यापैकी सगळेच नवीन पूल आपण तिथं बांधणीचं काम केलेलं आहे. त्यामध्ये दसपटीमध्ये जाणारे मोठे पुलांचा देखील समावेश आहे, दुर्गावाडीकडे जाणाऱ्या मोठ्या पुलांचा समावेश आहे, तळवड्याकडे जाणाऱ्या मोठ्या पुलांचा समावेश आहे. म्हणजे रस्ते आणि पूल हे मुख्य रस्ते चांगले व्हावेत ह्या उद्देशाने काम करणं चालूच आहे. बजेटच्या अंतर्गत आपले रवींद्र चव्हाण साहेब मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या माध्यमातून आपल्याला या मधल्या काळात जवळजवळ शंभर कोटीची विकास कामं बजेटच्या अंतर्गतल्या कामातनं आपण मिळवलेले. काही ग्रामीण रस्त्यांचा प्रश्न होता, तो सोडवण्यासाठी देखील बजेट अंतर्गत ग्रामीण रस्ते घेण्याचं पण एक ऐतिहासिक धोरण या राज्याच्या माध्यमातून झालेलं आहे. हे सगळं करत असताना खऱ्या अर्थाने कोकणाची गरज आहे जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात व्हावं त्या उद्देशाने देखील जलसंधारणाची कामं चालू आहेत. माझ्या मतदारसंघात शिरगावचं धरण असेल, नांदिवसे असेल, ओवळी असेल, फुरुशी दोन असेल, कोसबीचं असेल, मुंड्याचं असेल, वांजोळ्याचं असेल, ते कळंबुशी असेल, ही सर्व पाझर तलाव मंजूर झालेली आहेत. आता नजीकच्या ह्याच्यात सावर्ड्याचं असेल किंवा हरपुडे असेल किंवा धामापूर असेल आणि इतर काही राहिलेली जी पाझर तलाव आहेत ती मंजूर करून घेणे हे माझा सुरुवातीचं माझं त्या माध्यमातून काम आहे. ह्या सगळ्यामध्ये आपलं चिपळूण शहर येतं. आपल्याला माहिती आहे एकवीसच्या महापुरामुळे चिपळूण शहराचं खूप मोठं नुकसान झालं आणि मग पुराच्या नुकसानीला थोडंसं सोल्युशन म्हणून गाळ काढण्याचं काम चालू होतं. गेले दोन वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने गाळ काढण्यात आला. यंदाही त्याची व्यवस्था, गाळ काढण्याच्या पैशाची व्यवस्था केलेली आहे. आत्तासुद्धा नव्याने एस्टिमेट जे केले ते बावीस कोटीचं एस्टिमेट नवं झालेलं आहे, त्याची देखील व्यवस्था ठोक तरतुदीच्या माध्यमातून करून देण्याचं शंभर टक्के आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे ही सगळी कामं होत असताना एका बाजूला आपल्या बहादूर शेखच्या तिथं भिंतीचं कामाला जवळपास वीस एक कोटीची गरज आहे. नलावडा बंधारा बांधण्याच्या संदर्भातलं जवळजवळ सोळा कोटीचं काम जवळजवळ फायनल स्टेजला आहे. पुढे मापामध्ये पण त्या पद्धतीची भिंत आपल्याला घ्यायची आहे आणि हे सगळं आत्ताच्या मार्चपर्यंत ही कामं आपली पूर्ण होण्याच्या दृष्टीने माझा प्रयत्न निश्चितपणे राहणार आहेत. ह्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदर फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला चालना देणारे आदरणीय अजितदादा असतील, ह्यांच्या मोठ्या योगदानातून ही सगळी कामं करत असताना रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री उदय सामंत यांचाही सपोर्ट आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय. वाडीतले छोटे छोटे रस्ते करण्यासाठी देखील पंचवीस पंधरा असेल, तीस चौपन्न असेल, आमदार निधी असेल, डोंगरी असेल किंवा जिल्हा नियोजनच्या माध्यमातून ते निधी आणण्याचा प्रयत्न आणि बऱ्यापैकी निधी आणण्याचा मी प्रयत्न हे केलेला आहे. साधारणपणे जिल्हा परिषद गटामध्ये सत्तर ते शंभर सव्वाशे कोटीपर्यंतचा निधी ह्या पाच वर्षामध्ये आणण्याचा मी प्रयत्न आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहे. परंतु पुढच्या काळात देखील कोकणाला झुकतं माप मिळणं खूप गरजेचं आहे, कारण आपला अजून हायवेचं काम आपलं शंभर टक्के पुरवायचं आहे, त्याच्या काही समस्या आहेत. आपल्याकडे जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात घेतली पाहिजेत. छोटे छोटे बंधारे आपण घेतोय, पण अजून प्रत्येक नद्या आपले डोंगरावर जर ही पाझर तलाव झाली तर खाली वाहणाऱ्या नद्या उत्तम पद्धतीने वाहू लागतील आणि मग परिसरामध्ये शेतीसारखं उद्योग, डेअरीसारखा उद्योग आपल्याला ह्या माध्यमातून करता येईल. माझी एक अशी कल्पना आहे, किंबहुना असा आग्रह आहे की जे गडनदीचा प्रकल्प आपला झाला आहे, त्या गडनदीच्या प्रकल्पातून जर कॅनॉलच्या पाईपच्या कॅनॉलच्या माध्यमातून सगळ्या नद्यांना जर ते पाणी सोडता आलं तर तो एक खूप चांगल्या पद्धतीने प्रयोग होऊ शकतो. कारण कोकणामध्ये जलसंपदाची काहीच कामं आज गेले काही वर्ष चालू नाहीत, कारण इथे जमीन संपादित करणं बाकी गोष्टींसाठी लागणारा वेळ खूप जातो, त्यामुळे ती कामं पेंडिंग राहतात. तर मला वाटतं कोकणाला जर खऱ्या अर्थाने संजीवनी द्यायची असेल तर जलसंधारणाचीच कामं मोठ्या प्रमाणात आणि वेगळे निकष लावून, कारण आपल्याकडे तेवढी पाहिजे तेवढी फिजिबिलिटी मिळत नाही, मग मापदंडातले बदल गरजेचे आहेत, तर ते होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीचं काम माझं चालू आहे. तर ते जर काम झालं तर पाण्याची समस्या पूर्ण पद्धतीने होईल. तुम्ही बघा, आपल्याकडच्या सगळ्या गावातल्या जल जीवन मिशन अंतर्गतची कामं जवळजवळ नव्वद टक्के पूर्णत्वात आलेली आहेत. तिथल्या कामामध्ये देखील सुधारित आराखडे बनवून वाढीव कामं मंजुरीची चालू आहेत. आणि हे सगळं करत असताना छोटे मोठे व्यवसाय, कृषीचे व्यवसाय होण्यासाठी देखील कृषीपूरक उद्योग उभारणीसाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. त्याच्या बाबतीत फळ प्रक्रिया असेल, आंबा असेल, काजू असेल, ह्या लागवडीकडे आणि त्या लागवडीला प्रोत्साहन देण्याचं काम देखील शासनाच्या माध्यमातून होतं आहे, पण त्यामध्ये अजूनचं लक्ष देणं गरजेचं आहे. जसं मनरेगामधली कामं आहेत त्यामध्ये कोकणात अनेक अडचणी येतात, तर त्या अडचणी देखील सोडवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण आपल्याकडे एवढी माणसं मिळत नाहीत, मग ती कामं होत नाहीत, त्यामुळे अडचणी येत असतात. तर ह्या दृष्टीचं काम चालू आहे. अजून बरीच कामं करायची आहेत. मी असं म्हणणार नाही की सगळीच कामं आपली चांगली झालेत किंवा मोठ्या प्रमाणात झालेत. काही वेळा कोकणाकडे ज्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे, ज्या पद्धतीने कोकणासाठी कामासाठी एकजूट आपली सगळ्यांनी ठेवली पाहिजे, तरच कोकणाकडे जास्तीचं लक्ष वरील नेते मंडळी देतील असं मला वाटतं. पण महायुतीचं सरकार या माध्यमातून कोकणाला चांगला न्याय देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नंदकुमार चिटणीस, टाइम्स डिजिटलसाठी चिपळूण.